जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गावठी टोमॅटोला साधारण चारशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि जे हायब्रिड आहे म्हणजे इतर व्हरायटी आहे, एकशे आठ आहे, मेघदूत आहे, आर्यमान आहे, याला तीनशे ते पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. सध्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आवक खूप कमी झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आहे, परंतु तेवढासा बाजार मिळत नाही. यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचं सीझन आतबाट्यामध्ये गेलेलं आहे. सध्या म्हणजे आज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आर्यमान गावठी या व्हरायटीला साधारण चारशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव आणि आर्यमान, मेघदूत, एकशे आठ या व्हरायटीला तीनशे ते पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. नारायणगावचे टोमॅटो मार्केट महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. महाराष्ट्राच्या बाहेर साता समुद्रापलीकडे नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं नाव घेतलं जातं. त्याचं कारण म्हणजे व्यवहार पारदर्शक आणि कारभार चांगला. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटबद्दल लोकांची भावना चांगली असल्यामुळे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या तालुक्याबरोबरच सातारा, सांगली, बारामती, इंदापूर, बीड, उस्मानाबाद या भागातून सुद्धा टोमॅटो लोक या ठिकाणी विक्री करायला आणतात. त्याचं एकमेव कारण म्हणजे पारदर्शक कारभार. या बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, इथं काम करत असलेले कर्मचारी यांचं देखील काम चांगलं आहे आणि प्रामुख्याने शेतकरी बांधव सुद्धा अतिशय काबाड कष्टाने काम करत असतो आणि त्यातून त्यांना चार पैसे मिळत असतात. यंदाचं सीझन शेतकऱ्यांचं निसर्गाच्या लहरीपणामुळे अडचणीमध्ये आलेलं आहे. शेवटी नाशिवंत माल आहे. जो बाजारभाव सध्याचे आहे तो आहे. जगाचा पोशिंदा आतबाट्यामध्ये आहे. कांद्याला योग्य बाजारभाव नाही, तरकारीला बाजारभाव नाही. बळीराजा तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्या पिकाची काळजी घेतो, कच्च्या बच्चांना प्रसंगी उपाशी ठेवतो, परंतु बागेची काळजी घेतो. नारायणगावच्या टोमॅटोला मार्केटला माल आणल्यावर चार पैसे हमखास होतील अशी त्याची अपेक्षा असते. नाशिवंत माल असल्यामुळे बाजारभाव थोडेफार कमी जास्त होतात. व्यापारी बांधवांनो, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात, शेतकऱ्यांच्या मुलांची काळजी घ्या, त्यांचा तळतळाट घेऊ नका. एखादा रुपया नफा कमी झाला तरी चालेल, पण चार पैसे शेतकऱ्याच्या पदरात कसे पडतील ते पहा. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, तुमचं काम निश्चित चांगलं आहे म्हणून या ठिकाणी लोक टोमॅटो विक्री करायला येतात, परंतु कधीतरी आठ पंधरा दिवसांनंतर मार्केटला फेरफटका मारा. शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, शेवटी आपण जर हे सगळं पाहिलं तर ताळमेळ बसू शकतो. आपण याबाबतची दखल घ्याल अशा प्रकारची अपेक्षा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस काय टोमॅटोला बाजारभाव?
तीनशे ते साडेचारशे.
तीनशे ते साडेचारशे संकरित.
हो हो संकरित.
गावठी टोमॅटो
गावठी आहे पाचशे साडेपाचशे रुपये.
काही सहाशे पर्यंत पण गेले.
गेलेत गेलेत आमच्या अगोदर गेलेत.
अच्छा, तुमच्या अगोदर गेले.
हो.
तुम्ही कुठले व्यापारी?
आम्ही राजगुरुनगर, खरपुडी बुद्रुक.
बरं बरं. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा खूप आतबट्ट्यात गेलाय,
नाही गेला, अवघड आहे ना, पावसामुळे अवघडच झालं.
पावसामुळे अवघड आहे. आता कधी कधी शेतकरी असं म्हणतो, व्यापारी माल घेताना बाजारभाव ठरतो एक आणि टोमॅटो खाली करताना बाजारभाव कमी केला जातो, शेतकऱ्यांची लुटमार होते असा आरोप होतो.
हो, लय अवघड झालं. हो हो. कारण काय माहिती आहे का, शेतकऱ्याची थोडी निवड फसते. हाताची पाची बोट आपल्या सारखी नाहीत. शेतकऱ्यांनी जर निवड सारखी केली ना तर शेतकऱ्याला कोणी एखादी दोन रुपये कमी देणार नाही आणि एक दोन जाळ्या कट करणार नाही. हीच नम्र विनंती आहे शेतकऱ्याबद्दल, बाकी काय नाही.
बाजारभाव वाढतील,
वाढतील, हो वाढतील. थंडी पडली का बाजार वाढली. कमीत कमी माझं मत सातशे आठशे रुपये कॅरेट जाईल.
अधिक बाजारभाव वाढतील.
अधिक बाजारभाव वाढतील.
काय शेतकरी बांधवांना एक शेतकरी म्हणून काय आव्हान?
काय नाही, शेतकरी आता सदा नाराजच आहे शेतकरी. काय आव्हान द्यायचं त्यांना? शेतकऱ्याला काय रुपये नफाच नाही या वर्षी ना पाऊस.
पावसामुळं माल पण खराब झाले ना.
तुम्ही आता एक व्यापारी आहे, या मार्केटबद्दलच्या काय सूचना, काय
हो. नाही, काय सुचणार नाही. मार्केट चांगले, हो चांगले मार्केट, एक नंबर काम चांगले.
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजारभाव?
टमाटर चांगले साऊ गेले आज पाचशेपर्यंत. आवक जास्त हा, पाचशे रुपये.
पाचशे रुपये. काही लोकांना साडेपाचशे पर्यंत गेले.
एकात बक्कल गेले पण चांगले साऊ पाचशेपर्यंत. दिरांग होते साडेचारशे. आपले माईक दूध तीन साडेतीन माल पण बाजार होती आहे.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
बाजार वाढेल ना, थंडी वाढली तर बाजार वाढेल.
थंडी वाढल्यावर बाजार वाढते.
माल कमी येतात ना थंडीमुळे.
साधारण किती आवक झाली असेल?
आवकचे नाही माहीत साहेब, पण माल होते यात थोडेफार.
नाशिकला वगैरे काय बाजारभाव आहे?
नाशिक तेच आहे चार साडेचार पाच माल फोन.
दिल्लीला वगैरे?
दिल्लीला आपल्याला नाही माहीत.
नाशिकला हेच बाजारभाव आहे. जास्त आवक कुठली होती, म्हणजे गावठी टोमॅटोची का संकरित?
ते या जास्ती साऊशी होती यात.
आपल्या साऊची जास्त.
हा, आपल्या इकडे साऊची जास्ती आवक.
नमस्कार.
नमस्कार साहेब.
तर पंचवीस टोमॅटोचे बाजारभाव वाढले, प्रत्यक्षात किती वाढले?
हम्म. प्रत्यक्षात वाढले माहिती साहेब, मॉलचे चांगले माल आहेत ते गेलेत तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे सहाशेपर्यंत, आणि बाकीचे मग पाचशे, साडेचारशे, पाचशे, साडेचारशे, चारशे.
आवक कशामुळे घटली?
आवक आता पाऊस पण भरपूर झाला, थंडी पण चालू झाली, आणि साऊ आपल्याकडे आहे माल. नाशिक पट्ट्यात साऊ वगैरे नाही जास्ती. हे मग आर्यमान, अं, मेघदूत हे जास्ती.
साऊला बाजारभाव जास्त कशामुळे?
साऊची क्वालिटी राहते जरा, म्हणजे टिकतो. मॉलला पण मागणी आहे साऊला, कशामुळे पण ती मागणी आहे मॉलला, मॉलमुळेच रेट आहे साऊचे.
मेघदूत, आर्यमान एकशे आठ,
एकशे आठ नाही एवढी चालू आता, पण सध्या आर्यमान आणि मेघदूत आहे ना, तर चांगले मेघदूत पण गेले चारशे पर्यंत.
नवीन व्हरायटी वगैरे?
नवीन आता ती काय योगी पस्तीस का काय ते आहे, आणि विरांत चालू होईनच आता, झाली चालू काहींची, कमी निघतोय दहा वीस कॅरेट एक पुढच्या हप्त्यापासून.
म्हणजे गावठी टोमॅटो आहेत सरासरी कुठपासून तर कुठपर्यंत बाजार?
हो. हे आ, गावठी तीनशे ते सहाशे हायेस्ट.
गावठी टोमॅटो तीनशे ते सहाशे. ज्या संकरित व्हरायटी आहेत, हायब्रिड,
त्या अडीचशे पासून चारशे.
बाजार वाढतील का हेच राहतील?
नाही, वाढतील ना बाजार. पावसाने काय झालं मुळात साहेब, आवक नाही राहिली जास्त, माल खराब झाले.
खराब झाले.
हो, आणि थंडीचा माल कमीच निघतो, पिकत नाही लवकर.
कैलास शेठ नमस्कार. आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, टोमॅटोला काय बाजार भाव?
वाणी साहेब, आज अ, टोमॅटोचे मार्केट साऊ पाचशे ते साडेपाचशे, हायब्रेट चार पाच साडेपाच पर्यंत.
साऊचे बाजार भाव अजून किती वाढतील?
साऊच्या बाजारात साधारण पाच साडेपाच सहा रुपयापर्यंत चालते ना, एक ते दीड महिना.
आणि हायब्रिड?
हायब्रेट बी पाच साडेपाच सहा पर्यंत चालते.
तर हायब्रिडचे दर कमीत कमी कुठपासून तर कुठपर्यंत, अधिकचे किती?
कमीत कमी साडेतीनशे पासून तर साडेपाचशे रुपये.
आणि जे गावठी टोमॅटो साऊ?
गावठी चारशे रुपयापासून सहाशे रुपयापर्यंत.
बाजारभाव वाढतील?
बाजारभाव आहे तेच राहतील वाणी साहेब.
जे आहे तेच राहतील.
हो.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
शेतकरी बांधवांना सूचना आहे का, थंडी पडलेली आहे, आपले जे चालू व्हायला प्लॉट आहे त्यांना चांगल्या प्रकारे सांभाळा, दोन रुपये प- वाढायचा चान्स आहे, त्यामुळं प्रत्येकाने प्लॉटला जीव लावावा.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव, जे साऊ टोमॅटो आहे त्याला साधारण चारशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय आणि जे संकरित व्हरायटी आहे त्याला बाजारभाव थोडासा तीनशे ते सहाशे पर्यंतचा आहे सध्या मिळत असलेला बाजारभाव. यामुळे शेतकरी बांधव निश्चित समाधान व्यक्त करतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साऊ या व्हरायटीला बाजारभाव सध्या जो मिळतोय तो बाजारभाव आहे म्हणजे चारशे ते सहाशे रुपयापर्यंतचा आणि मेघदूत आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला बाजारभाव साधारण तीनशे ते पाचशे रुपयाच्या पर्यंत बाजारभाव आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटोचं सीझन थोडंसं शेतकऱ्यांचा आदबट्ट्यामध्ये गेलेलं आहे, परंतु अधिकचा बाजारभाव मिळायला हवा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. जगाचा पोशिंदा यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये आलेला आहे, त्यामुळे शेतकरी थोडासा नाराजी व्यक्त करतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या मिळत असलेला बाजारभाव हा शेतकरी वर्गासाठी थोडासा आतपट्ट्यामध्ये आहे, परंतु शेवटी नाशिवंत माल आहे. जो बाजारभाव मिळतोय तो मिळतोय. आपल्यासोबत व्यापारी दादा आहेत, जरा व्यापारी साहेबांशी आपण बोलूया.
हा, माल नाही पुरा. हा, एक मिनिट, हा, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब नमस्कार.
हा, नमस्कार, बोला ना.
आज टोमॅटोला काय बाजारभाव आहे साहेब?
टोमॅटो चांगले माल गेले पाचशे रुपयापर्यंत, चारशे ते पाचशे पर्यंत
काही व्यापारी म्हणतात सहाशे पर्यंत पण गेले.
गेले. एका दोन क्वचित वकले गेले, ते मॉलवाले घेतात थोडाफार.
साधारण काय आवक झाली असेल आज?
आवक तरी माझ्या अंदाजाने तीन एक हजाराची रेट असेल, तीन एक हजार.
तीन एक हजार क्रेटची.
हम्म.
काय बाजारभाव वाढतील?
बाजारभाव वाढतील.
तो वाढतील.
हा, सहाशे सातशे आठशे रुपयापर्यंत होतील.
बाजारभाव गावठी टोमॅटोला बाजारभाव चारशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. आवक कमी झालेली आहे आणि जे संकरित व्हरायटी आहेत त्याला देखील तीनशे ते पाचशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळत आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण एक पाच ते सहा हजार क्रेटची झाली आणि जे बाजारभाव मिळत आहेत म्हणजे जी गावठी टोमॅटो आहे साऊ त्याला चारशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय आणि जी संकरित व्हरायटी म्हणजे मेघदूत आहे, आर्यमान आहे, एकशे आठ आहे, या व्हरायटीला बाजारभाव तीनशे पासून तर पाचशे रुपयाचा मिळतोय. सध्या थंडी आहे, आवक घटलेली आहे. यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचा सीझन आतबट्ट्यामध्ये गेलेला आहे. शेतकऱ्यांना सध्याचे बाजारभाव थोडेसे नाही म्हटले तरी थोडे परवडेबल आहेत, परंतु यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा पूर्णपणे तोट्यात गेल्यामुळे हा मिळत असलेला बाजारभाव शेतकऱ्यांचं वर्षभराचं किंवा बागेचं झालेला खर्च याचं अर्थकारण जुळत नाही. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो असं एक पीक आहे, ठीक आहे, नाशिवंत आहे, पण शेवटी लॉटरी आहे. बाजारभाव चांगले मिळाले तर पैसे होतात, खूप कष्ट करावे लागतात, शेवटी कष्टाशिवाय काही नाही. जगाचा पोशिंदा यंदाच्या वर्षी खूप अडचणीमध्ये, कांद्याचे थोडेफार कुठे आता बाजारभाव वाढायला लागलेत. तरकारी सुद्धा यंदा पावसाळ्यामुळे पूर्णपणे सडून गेलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे. सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ एक चांगलं काम करतंय, त्यामुळे टोमॅटो मार्केट एक आंतरराष्ट्रीय मार्केट होते. या मार्केटमध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर याच्या पाठोपाठ दूरवरचे शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येतात. यामध्ये सातारा, सांगली, बीड, उस्मानाबाद या भागचे लोक या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येतात. त्याचं कारण एकमेव या ठिकाणचं मार्केटचा व्यवहार चांगला, व्यापारी चांगले. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी काही प्रमाणामध्ये सीझन टोमॅटोचं तुमच्या तोट्यामध्ये गेलेलं आहे, परंतु बाजार अधिकचे वाढतील असं व्यापारी सांगतात. पुढे थंडी आहे, शेतकऱ्यांना खर्च वाढणार आहे, टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव निश्चित आहे, परंतु शेवटी पर्याय नाही. जो बाजारभाव सध्या मिळतोय तो मिळतोय, पण हा बाजारभाव अधिकचा कसा वाढेल याबाबतची काळजी व्यापारी बांधवांनी सुद्धा घ्यायला हवी. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.